काल निवडणूक झाली. निवडणुकीसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी माझी मुलगी, माझी धाकटी मुलगी आणि कृष्णाबाई माझा मुलगा, हे दोघे या मंगरूळ मतदारसंघाच्या रिंगणामध्ये जिल्हा परिषद मेंबर उमेदवार म्हणून आणि पंचायत उमेदवार म्हणून उभे आहेत. या दोघांचा प्रचार अगदी जोरात चाललेला आहे आणि या प्रचारामध्ये दोघे 100% निवडून येणार आहेत. हे दोघे निवडून येणार आहेत म्हणून विरोधकाच्या पायाखालची वाळू संपूर्ण घसरलेली आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या एक दोन कार्यक्रम मारण्याचा प्रयत्न केला, मारहाण पण केली, तरी मी शांत राहिलो. मी सांगितलं, आपल्या कार्यक्रमाला कुठेही गालबोट लावू देऊ नका, आपण भांडणं करू नका. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की माझ्याकरता मी गप बसवलं, मी भेलो असं नाही. मी जशाच तसं उत्तर द्यायला कोणाला तयार आहे. म्हणून यापुढे जर माझ्या नादात कोण लागतात तर याद राहून ठेवायच्या सर्वांना म्हणून मी गप आहे तो पण गप आहे. मी जर खवळतो मी फार खराब आहे मी पण. तर या मतदारसंघाची निवडणूक ही आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार आहोत. अशा पद्धतीनं कालचं जे भांडण वगैरे झालेलं आहे, हे कालचं भांडण माझ्या मुलांनी हे भांडण केलेलं नाही, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी भांडण केलेलं नाही. माझे कार्यकर्ते निवडणूक झाल्यानंतर जेवायला त्या हॉटेल गेले होते, सारंग हॉटेल जेवायला गेले होते. त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या मुलांनी गोळीबार केला, कुणाच्या तोंडात गोळी घालायचा प्रयत्न केला, कुणाच्या पायाला गोळी लागली, कुठं हवेत गोळीबार झाला किंवा खाली गोळ्या घातल्या, हे माझ्या मुलांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी कुठेही केलेलं नाही. हे कुणी केलं हे पोलिसांनी बघावं. कारण विरोधक आज काय करतायत की पोलिसांना सांगतायत की देवानंद रोचकरीला अटक करा, देवानंद रोचकरीच्या सहआरोपी करा. हे राणा पाटील याच्या सांगण्यावरून करत आहेत. राणा पाटील यांच्या सांगण्यावरून SP, DYSP, PSI, API, PI हे सगळे विचार करत आहेत की उद्याची निवडणूक ही मी जिंकणार आहे, म्हणून राणा पाटील यांच्या सांगण्यावरून देवानंद रोचकरींना हद्दपार करा. आणि करू शकत नाही मी हद्दपार करायचं, मला माहीत आहे कसं करता येतं आणि कसं नाही करता येतं, तुम्ही आम्हाला शिकवू नका. परंतु आपण नीट सावध राहावा. मी राजकारणामध्ये असा पेटून उठलेला होतो आहे पहिल्यापासून. मला जर डवचण्याचा कुणीही प्रयत्न केला, कुणी असू द्या, मग तो आमदार असू द्या ना कुणी असू द्या, मला डवचण्याचा प्रयत्न केला तर मी कधीच कुणा सोडणार नाही, लक्षात ठेवा. माझी माझी पद्धत आहे, मी कोणा नादाला लागत नाही, माझ्या नादाला लागत मी सोडतच नाही पुढे, लक्षात ठेवा. ही पहिली वेळ आहे, दुसरी वेळ, तिसरी वेळ, उद्या चौथ्या मग मी काय सांगून देतो बरोबर. आज माझ्या अतुल सलगर हा नावाचा गडी आहे, त्या गड्याला सुद्धा मुकुंद डोंगरे यांनी त्यांनी दम दिला, त्यांनी शिव्या दिल्या, माझ्यासोबत का फिरतो असं त्याने म्हणाला. परंतु मी मुकुंददादा, माझ्या तुम्ही मोठे आहात, तुम्ही यापुढे असे वाक्य उद्गारू नका, जर उद्गारता तर ते परिणाम तुम्हाला भोगावं लागते, तुम्ही लक्षात ठेवा. या पद्धतीनं जे राजकारण चाललं आहे, आम्ही शांततेत राजकारण केलेलं आहे आणि ही मतदारसंघाची निवडणूक आम्ही अगदी पहिल्या पहिल्या आम्ही ही निवडणूक शांततेने पार पाडलेली आहे. आम्हाला कोणा गोंधळ करायचा नाही, भांडण करायचं नाही, काय नाही. पण जर आला अंगावर त्याला सोडणार पण नाही त्याला. मी जशाच तसे उत्तर द्यायला मी लय खंबीर आहे. ही लोक तसं बोलतेत, आम्ही जशा तसं उत्तर देऊ, तसं माझं नाही. मी ठोशा डबल ठोसा देणार त्याची माझी हिंमत आहे, ही लक्षात ठेवा. म्हणून माझ्या नादाला कोणी लागू नये. आपण सर्व माझ्या जनतेने, माझ्या सर्व सर्व मतदारांनी शांत राहून हे इलेक्शन जिंकलं, त्याबद्दल हे इलेक्शन जिंकलंच आता. हे इलेक्शनामध्ये माझ्या सर्व कार्य शांत झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.